नमस्कार, Sattakaranमध्ये आपलं स्वागत आहे. आपण बघतोय मनोज जरांगे पाटलाचा हा मोर्चा जो आहे मराठा आरक्षणासाठीचा, आंतरवाली सराटी या ठिकाणावरून मुंबईच्या दिशेने कूच करणार आहे आणि प्रत्येकाच्या मनात आहे की नेमकं आरक्षण आता कसं मिळणार आहे. अनेक त्याच्यातले आंदोलनाचे टप्पे आपण बघितलेत. हा तिसरा टप्पा आहे आणि अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे आणि हा शेवटचा देखील टप्पा म्हटला जात आहे. आपण बघतोय सरकारच्या बाजूनं बोलणाऱ्यांची संख्या देखील 2 दिवसापासून वाढलेली आहे. म्हणूनच आरक्षण कसं मिळणार आहे आणि हे बोलणारे जे वाचाळवीर आहेत या अनुषंगाने नेमकं काय वाटतंय या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत प्राध्यापक चंद्रकांत भराट सर आहेत. भराट सर गेल्या अनेक वर्षांपासून मराठा आंदोलनाच्या चळवळीमध्ये सहभागी राहिलेले आहेत, अत्यंत जवळून सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत. भराट सर आहे.
जय शिवराय.
सगळ्यात अगोदर प्रश्न असा आहे की मराठा समाजाला नेमकं आरक्षण आता कसं मिळू शकतं?
जय शिवराय. सत्ताकारांचं अभिनंदन आणि तुम्हाला धन्यवाद. खऱ्या अर्थाने मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन उद्यावर आलेलं आहे. हे उद्यावर आलेलं आंदोलन म्हणजे आज आंदोलन तयार केलेलं नाही. गेल्या 2 वर्षापूर्वी आम्ही जसं 29 ऑगस्ट 2023ला हे आंदोलन चालू करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आंतरवालीमध्ये केला होता आणि आंतरवालीत केल्यानंतर हे शांततेत चाललेलं आंदोलन संयम, शिस्त आणि योग्य पद्धतीने शांतता कशा प्रकारची असते तर मराठ्यांनी आता आजच नाही तर 2016च्या 56 मोर्चामध्ये दाखवून दिलेली आहे आणि त्याची सगळ्यात महत्त्वाची सुरुवात ही छत्रपती संभाजीनगरवरून झालेली आहे. त्याचे आपण सगळेजण शिलेदार आहोत, त्याचे आपण त्याचे सगळेजण हकदार आहोत. दुसरी गोष्ट अशा प्रकारचे की हे आरक्षण आता 2023 पासून जास्तीत जास्त समोर आलं होतं. मनोजदादा जरांगे पाटलांनी हे जे आंदोलन 23 तारखेपासून 2023ला या आंतरवालीन जे चालू केलेलं होतं, त्या आंतरवालीन चालू करत असताना त्यामध्ये 3 दिवस झाल्यानंतर ती चौथ्या दिवशी उपोषणाच्या चौथ्या दिवशी तिसऱ्या दिवशी रात्री त्यांना उचलण्याचा प्रयत्न केला होता, परंतु चौथ्या दिवशी सरकारने त्यांचं आंदोलन मोडून काढायचा प्रयत्न केला, मोडीत काढण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळेस एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री होते आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस आताचे मुख्यमंत्री ते गृहमंत्री होते. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा 1 तारखेला त्यांनी जेव्हा हल्ला केला, पोलिसांचा हल्ला केला, त्यावेळेस अमानुष अशा प्रकारचा मारहाण करून हे आंदोलन दडपून टाकण्याचा प्रयत्न केला. कारण या आंदोलनामुळं मराठ्यांना त्यांचं स्वतःचं हक्काचं आरक्षण देण्याची वेळ आली होती. कारण जरांगे पाटील आणि इतर सगळ्यांनी अशा प्रकारचे पुरावे त्यांना दिलेले होते, पुरावे सगळ्या महत्त्वाचे त्यांच्याजवळ होते आणि म्हणून हे आरक्षण मिळता कामा. आता त्यावेळेसपासून काय झालं, 2023 पासून तो 2025 पर्यंत आत्तापर्यंत आता बरेच वाचाळवीर आता तयार झालेले आहेत. त्या वाचाळवीरवर थोडंसं बोलतो मी, कारण आम्हाला कोणाच्यावर नाव घेऊन किंवा कोणाच्यावर बोलायचं नाही. त्या बदग्यांवर त्याला बटी घेत सगळे, बाटगे आहेत सगळे.
परंतु बोलावं लागणार आहे, कारण ते आमच्या आदरणीय जरांगे पाटलाला खलनायक ठरवायचा प्रयत्न करताय. हे असा अजिबात नाही. 2023 पासून तर आत्तापर्यंत जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे की आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे, आमचे हक्क आम्हाला पाहिजेत, आम्हाला मुंबई नको, आम्हाला कुठेही नको, मंत्रालय नको, काही नको, तुमचा मुख्यमंत्रीसुद्धा नको. साधा एक ग्रामसेवक, साधा तलाठी जरी आणून आमच्या हातात पत्र दिलं की या तुमच्या मागण्या आम्ही मान्य केल्या आहेत, आम्हाला त्याच्याबद्दल काही घेणं देणं नाही, त्यांना आम्हाला रामराम करू आणि त्यांच्या अंगावर गुलाल ढकलू. परंतु असं न करता आता जवळजवळ हे मे महिन्यामध्ये आमची मिटिंग झाली. आता त्या अगोदर ज्यावेळेस आम्ही मुंबईला आलो होतो वाशीवरून एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री होते, आदरणीय एकनाथराव, त्यावेळेस आदरणीय एकनाथरावांनी काय सांगितलं आम्हाला की बाबा तुम्ही आता वाशीवर आले की सगळे सोयऱ्याचा हक्क तुम्हाला देतो. अधिसूचना त्यांनी काढली, त्यामध्ये गॅजेट लावण्याचा प्रयत्न लावू आपण, मध्ये हैदराबाद गॅजेट असो, निजाम गॅजेट असो, सातारा गॅजेट असो किंवा नागपूर गॅजेट असो, यामध्ये या सगळ्या गॅजेटचा वापर करून आपण याच्यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये ओबीसी कसं देता येईल असं बोललेले ते त्यावेळेस. कारण सगळे सोयऱ्याचा अर्थच अशा प्रकारचा होत होता आणि गॅजेटचा अर्थच असा होतो की आम्हाला ओबीसीमधून आरक्षण द्यायचं.
आता गॅजेटचं नेमकं काय झालंय
आता गॅजेट त्यांनी आतापर्यंत त्यांनी गॅजेट, मी तेच सांगत होतो की वाशीवरून त्यांनी शपथ घातली, छत्रपती शिवाजी महाराजांची मी शपथ घेतो की जेणेकरून मराठ्यांना टिकाऊ आरक्षण मी देईल आणि टिकणारं आरक्षण म्हणजे 50% आरक्षण देईल. अशा प्रकारे बाकीच्यांनी बोललो, त्यांनी बोललो नव्हतं, परंतु हे आरक्षण देत असताना हे जे गॅजेट, मग तिथून पुढं काय झालं, समित्या स्थापन केल्या, त्याच्या नोंदी काढण्याचा प्रयत्न केला. आजपर्यंत या महाराष्ट्रामध्ये 58 लाख नोंदी निघालेल्या आहेत. 58 लाख नोंदीमध्ये जवळजवळ 2,32,000 नोंदी आमच्या मराठवाड्यातल्या नोंदी आहेत.
मराठवाड्यातले आता?
आणि खऱ्या अर्थाने हा प्रश्न मराठवाड्याचा होता. इतर मग विदर्भ असेल, खानदेश असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, या सगळ्या ठिकाणी बऱ्याचशा प्रमाणामध्ये मराठा कुणबी आहेत, त्यांच्या नोंदी निघतात, ते म्हणून बरेचशा ओबीसी झाले आहेत. फक्त मराठवाड्याचा प्रश्न होता म्हणून आम्ही सांगितलं होतं की आम्ही मूळ मराठवाडा हा महाराष्ट्रामध्ये विलीन होत असताना 1 मे 2060 पर्यंत आणि तिथून ज्यावेळेस 1967 13 ऑक्टोबर 1967ला 180 लोकांची जी यादी दिली होती ओबीसीची, त्या ओबीसीच्या यादीमध्ये 83 नंबरवर आम्ही कुणबी होतो. आणि हेच कुणबी 1933च्या जनगणनेमध्ये, 1953च्या कालेलकर आयोगामध्ये, 1955ला कालेलकर आयोगाने दिलेल्या अहवालामध्ये आणि 1960ला ज्यावेळेस गव्हर्नमेंटने आपलं मुख्यमंत्री आपलं महाराष्ट्र स्वतंत्र महाराष्ट्र झाला त्यावेळेस सुद्धा जे ओबीसीची यादी तयार केली त्याच्यामध्ये होतो. तेव्हापासून तर आत्तापर्यंत आम्ही सगळ्यामध्ये आमचे पुरावे आहेत, मग आम्हाला द्यायला काय हरकत आहे?
नाही, प्रश्न आता असा आहे की वाशीमध्ये जेव्हा मनोज जरांगे पाटला पहिल्या टप्प्यातलं आंदोलन पोहोचलं तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ त्यावेळेसचे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना खाल्ली, ते आता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत. खरं तर मुख्यमंत्री असताना त्यांनी ही शपथ खाल्ली होती की टिकाऊ आणि मराठा समाजाला आरक्षण देण्याचं जे सांगितलं होतं तर ते आरक्षण ते मुख्यमंत्री असताना मिळालेलं नाही आहे आणि आता ते कुठंतरी उपमुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राचं मंत्रिमंडळामध्ये आहेत.
माझा टायमाला तुमचा नंबर ते कळवा या परिसरात
आता काय चित्र असू शकेल?
वाळूला ना
आता खरं तर गोची अशी झालेली आहे, आता तर एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री असे झालेले आहे, जसे जसे तीन चाकी हे सरकार म्हणतात तसं आहे.
नंबर ते पाठवा, संपर्क नंबर. तुम्हाला या परिसरात
त्यामुळं आता एकनाथ शिंदे याच्याकडे कसं बघतायत आणि काय करायला पाहिजे आता?
उलट एकनाथराव शिंदेला आणि अजितदादाला ही संधी आहे आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस सुद्धा ते काय आहे काय म्हणतात, जरी ते म्हणत असले की माझा DNA OBCचा आहे, असू दे तुमचा DNA कोणाचा आहे आम्हाला काही त्याच्याशी घेणं देणं नाही, पण आमचा मात्र प्रॉब्लेम काय, आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून आहोत. जरांगे पाटलांनी सुद्धा कायमस्वरूपी विश्वास ठेवलेला आहे त्यांच्यावर की बाबा मराठा मुख्यमंत्री असो किंवा इतर कोणी असो. त्यामुळे आदरणीय अजितदादाला तर माझी विनंती आहे तुमच्या चॅनलच्या मार्फत, दादा एकदा तरी येऊन जा, जरांगे पाटलाला भेटून जा. फक्त या महाराष्ट्रामध्ये तुम्ही दोघंच असे आहेत, देवाभाऊ आणि तुम्ही दोघंही आदरणीय जरांगे पाटलाला भेटला नाहीत. आमचं म्हणणं असं नाही तुम्ही इथं येऊ नका, दुसरीकडे कुठेही भेटले तरी चालेल, पण त्यांना भेटायला पाहिजे होतं, तुम्ही स्वतः बोलायला पाहिजे होतं, कारण तुमच्यावर दादा देवाभाऊ तुमच्यावर जास्त विश्वास आहे त्यांचा. जरी रागाने तुम्हाला बोलत असले तर समाजाच्या लेकराच्या तळमळीमुळं आणि त्यांच्यावर आमच्या महिलांवर त्याच्यावर झालेल्या हल्ल्यामुळं जरांगे पाटील असं बोलतात कधी कधी रागाने, त्यांच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा दुमत असल्याचं काम नाही. त्यामुळे एकनाथराव शिंदे आणि अजितदादा तुम्हाला विनंती आहे, आजच्या बैठकीत आता जर ऐकत असेल त्यांनी तर सांगतोय मी तुम्हाला की त्यांनी कॅबिनेटमध्ये हे बोलावं आणि आम्हाला मुंबईला येण्यापासून थांबवावं.
खरं तर आपण बघितलं ना तर याच्यामध्ये मागील जे असेल मंत्रिमंडळाचं त्याच्यातही बघितलं ना तर कुठंतरी एकनाथ शिंदेंची सहानुभूती असेल किंवा एकनाथ शिंदे कुठंतरी आंदोलनाच्या बाबतीत पॉझिटिव्ह असतील किंवा मराठा समाजाला काहीतरी देण्यासाठी देखील त्यांचं हे राहिलेलं आहे, सातत्याने पुढाकार राहिलेला आहे. मात्र जर बघितलं तर अजित पवार कुठंतरी या आंदोलनाकडे देखील फिरत नाही आहेत, हा सातत्याने आरोप होतोय. आणि एक जर बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जी स्थापना झालेली आहे, मुळातच स्थापना झाल्यापासून आजपर्यंत राष्ट्रवादी हा मराठ्यांचा पक्ष आहे अशी सातत्याने राष्ट्रवादीवर टीका झालेली आहे. खरं तर आता राष्ट्रवादी पण दोन झालेले आहे, आता खुर्दा आणि बुद्रुक झालेली आहे. आणि तरीही हा एक हिनवण्याचा म्हणा आरोपाचा असा प्रकार होत असताना देखील मात्र त्यांना मराठा समाजाचे प्रश्न समजून घेण्यासाठी वेळ नाही अशी एक पुन्हा आता नव्याने टीका त्यांच्यावर होत आहे. तर अजित पवार आतापर्यंत तरी फिरकलेच नाहीत, आंतरवाली सराटीला असेल किंवा मराठा समाजाचा त्या ठिकाणी वाशीमध्ये पोहोचलेला मोर्चा असेल, दुसऱ्या टप्प्यातून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून वापस गेलेला असेल, आता तिसऱ्या टप्प्यातला अजित पवार या आंदोलनात सहभागी होतील का, काय वाटतंय?
त्यांना मी आता विनंती करतो, खऱ्या अर्थाने अजितदादांनी आता मला वाटतं अजितदादा कसा स्ट्रॉंग माणूस होता, शूर माणूस होता, परंतु आता तो दादाजी झाला, दादाजी ते आजोबा झालाय. कारण आजोबा झाले त्याला तुम्हाला एक उदाहरण सांगतो, त्यांना काय त्याचं कोणी ऐकत नाही राष्ट्रवादीमध्ये, आता ते नेतच नाही राहिलेलं. कारण ज्यावेळेस मराठ्यांवर छावाच्या पोरांवर हल्ला केला त्या सुरेंद्र चव्हाणनी, आणि त्या सुरेंद्र चव्हाणला त्यांनी काढून टाकायला सांगितलं, आणि 8 दिवसांनी त्याचे बाबा कोण छगू तात्या आणि इकडं तो कोण सुनील तात्या, या कोकणातल्यानी आणि नाशिकवाल्यांनी दोघांनी मिळून काय केलं, दादाला दादीची करून टाकलं. दादा तिकडेच, इकडे त्याला हे देऊन टाकलं. अरे राष्ट्रीय अध्यक्ष तू आहे ना, मग दादा, अरे दादागिरी कर रे जरा, आम्ही तुम्हाला दादा म्हणायचो. अरे दादा, त्यामुळं तुम्ही कमीत कमी तुला मराठ्याचेच वोटर आहेत, राष्ट्रवादी दोन्ही पक्ष आहेत ना, तुम्ही किती बॉम्बा मारा, आम्ही ओबीसीचं अमके, आम्ही अमक्याचं तमकं, पण नाही, तुम्हाला मराठ्याशिवाय सतनगत मराठ्यांनीच तुम्हाला निवडून आणलेलं आहे. नुसतं दादा तुम्हाला सुद्धा नाही. आता योगायोगाने दादा तुम्ही यांच्यात आलात, यांच्यात इलेक्शन लढलात. खऱ्या अर्थाने एकनाथराव शिंदेची तुम्हाला मोठे भाग्य आहे तुमच्या दोघांना. एकनाथराव शिंदेनी चांगले कामं केले मराठा मुख्यमंत्री असताना, आणि एकनाथराव शिंदे तुमच्याबरोबर होता इलेक्शनमध्ये, म्हणून राजा भाऊ हे त्यांना सत्ता मिळालेली आहे सध्या. आणि सत्ता कोणामुळे मिळालेली आहे? फक्त मराठ्यांमुळे मिळालेली आहे. म्हणून सांगतो दादा, अरे दादा जरा लाज राख रे दादा, एकदा तरी मराठ्याची येऊन जा. शरद पवार म्हातारा असताना आले रे दादा तिथं, पण शरद पवार आमचा राग आहे टोटली 23 मार्च 1994च्या GRचा, तरी सुद्धा एकदा चांगलं बोल, कारण त्यांनी येऊन गेलं, कमीत कमी इथे येऊन गेलेलं आहे. याचा अर्थ त्याचा गैरसमज, चुकीचा अर्थ लोकांनी काढला, परंतु चुकीचा अर्थ न काढता त्याच्यावर कसा राग काढायचा आम्ही नंतर बघू, पण दादा तुम्ही या ना.
आता छगन भुजबळ म्हणतायत की आरक्षणाचा जो काय कोटा आहे तो पूर्ण झालेला आहे आणि मराठा समाजाला जे काय द्यायचं होतं ते आम्ही दिलेलं आहे, तरीही जरांगे पाटील पुन्हा पुन्हा का आंदोलन करत आहेत?
छगुता ते कोण आहे? आदरणीय छगनराव भुजबळ साहेब, तुम्ही कोण आहात? तुम्ही या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात का? कोण आहात तुम्ही? दिलं कोण म्हणलं आम्हाला? तुम्ही कोण देणार आहे आम्हाला? आम्हाला संविधान देणार आहे, आम्हाला मुख्यमंत्री देणार आहे, आम्हाला राज्य घटना देणार आहे, आम्हाला आमचे हक्क असेल, आमचे जर पुरावे असतील तर आम्हाला ते आरक्षण मिळेल आणि आम्ही ते घेऊ. तुम्ही आम्हाला 10% आरक्षण दिलं, तुम्हाला काय करायचं आता? तुम्ही असं बोलता का आम्हाला? आदरणीय छगू तात्या, तुम्ही आमचं आरक्षण खाता, मी काल परवा दिवशी सुद्धा एक दोन याच्यामध्ये बोललोय की तुम्ही म्हणता ना स्वतःला मंडल आयोगाच्या आधारे राहून आम्ही मंडल आयोगाच्या लोकसंख्येप्रमाणे आरक्षण घेतलंय, तर मंडल आयोगाची लोकसंख्या किती बघा. तुम्ही तरी 27% म्हणला, त्यांनी 54% म्हणले होते त्यांनी. नीट पहा, मंडल आयोगामध्ये 52% दाखवलेली, ती 52% असणारी लोकसंख्या तुमची मान्य आहे आम्हाला, ती मान्य आहे, तर मग तुम्हाला आरक्षण किती मिळायला पाहिजे होतं? 26%, 50%. इंदिरा साहनीचा अर्थ तुम्ही हे देतात, दाखला देतात किंवा सुप्रीम कोर्टाचा दाखला देतात, आम्हाला तेही मान्य आहे की 50 ज्याची लोकसंख्या असेल त्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये 50% आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे, आम्हाला मान्य आहे. तुम्हाला 27% मिळालं तेही आम्हाला मान्य आहे. राजेभाऊ, आम्हाला काय प्रॉब्लेम नाही, तुमच्या आरक्षणात आम्हाला यायचंच नाही. मग मला सांगा, तुम्हाला हे जे आरक्षण मिळालं होतं 1 मे 1960 आणि 13 ऑक्टोबर 1967ला, त्यावेळेस आरक्षण किती होतं तुम्हाला? OBCना होतं 10% आणि VJNTला होतं 4%, फक्त दोनच, आणि SC STला 13% आणि 7% अशा प्रकारचं आरक्षण होतं. मला सांगा 10 आणि 4 किती झाले? 14% झालं. म्हणजे कधीच आरक्षण आहे? 1960 पासूनचं. 1960 पासून कुठपर्यंत? 1994 पर्यंत सांगतोय तुम्हाला मी. आणि हेही सांगतो तुम्हाला, ह्या जाती VJNTमध्ये नव्हत्या. तुम्हाला सांगतो 25/5/1990ला पहिली मिटिंग झाली. कोणाकोणाची झाली? शरद पवार झाली, गोपीनाथ मुंडे झाली, छगन भुजबळची झाली. त्या पहिल्या मिटिंगमध्ये धनगर VJNTमध्ये घेतले. ऐका, धनगर पहिल्यांदा VJNTमध्ये कधी? 25/5/1990ला त्यावेळीची ती मिटिंग झाली आणि OBCमधून VJNTमध्ये आले. एकतर तेली आणि माळी त्यात नंतर बोलू आपण त्याच्यावर, हे हिशोब सांगतो फक्त तुम्हाला. हे VJNTमध्ये आले, VJNTमध्ये आल्यानंतर धनगर आले. मग आता गोपीनाथराव कसे गप्प बसतील? मग त्यांनी पुन्हा मिटिंग घ्यायला लावली आणि 23 मार्च 1994ला दुसरी मिटिंग झाली. त्याच्यामध्ये वंजारी VJNTमध्ये टाकली. आणि हे टाकत असताना एवढं टाकलं नाही त्यांनी. तर मला सांगा, VJNTसाठी फक्त 4% आरक्षण होतं आणि OBCसाठी 10% आरक्षण होतं, 14% आरक्षण होतं. 27% आरक्षण तुम्हाला घेऊन टाका, आमचा नो प्रॉब्लेम. कोणाप्रमाणे? मंडळ आयोगाप्रमाणे. मग 14 प्लस किती करायला पाहिजे होतं आरक्षण वाढवायला पाहिजे होतं त्यांनी? एकतर वाढवायला कोणता आयोग नव्हता, कुठला इम्पेरिकल डाटा नव्हता, कोणता क्वांटिफाईल डाटा सुद्धा तयार केलेला नव्हता, काही नाही. डायरेक्ट एक हे काढला, निवेदन GR काढला, देऊन टाकला. जसा 1967 13 ऑक्टोबर 1967ला जसा एक GR काढला, 180ची यादी केली, तीच 13 एप्रिल 1968ला दुसरी यादी तयार केली. त्याच्यामध्ये काय सांगितलं? तेली आणि माळी यांना 182 आणि 183वर टाका. असाच GR काढला 1990ला आणि धनगर VJNTमध्ये घेतले. 1994ला GR काढला, वंजारी VJNTमध्ये घेतले आणि त्याच दिवशी त्याचा अबकडं पाडून ही मार्किंग केली आणि त्याला हे आरक्षण वाढवून दिलं. मग त्यामध्ये त्यांनी 13% आरक्षण वाढवून द्यायला पाहिजे होतं, आमची त्याला ना नाही, पण त्यांनी आरक्षण किती वाढवून दिलं राजाभाऊ? 16% वाढवून दिलं. म्हणजे 13, 14 आणि 13 27 असं करायला पाहिजे होतं. पण त्यांनी काय केलं, OBCला 10%चं 19% केलं, 9% वाढवलं आणि त्याच्यामधून धनगर काढले, वंजारी काढले आणि VJNTमध्ये 4% आरक्षण होतं त्याला 11% दिलं. किती? 7% वाढवलं. किती? 7% वाढवलं. म्हणजे 9 7 16% आरक्षण वाढवलं. म्हणून 9 7 16% झाल्यामुळं 14 आणि 16 झाले 30%. तुम्हाला पाहिजे होतं आरक्षण किती? 27%. तुम्ही घेता किती? 30%. मग हे 3% आरक्षण तुम्ही कशाचं खाता? चगो तात्या, ओ छगनराव, महामंत्री आमचे आदरणीय छगन भुजबळ, ओबीसीचे नेते, आम्ही पण ओबीसी आहोत, ओबीसीचे नेते, सांगा हे 3% आरक्षण कशाचं आहे? त्याच्यामध्ये VJNTच्या अ ब क ड एवढे चारच अशा प्रकारचे मार्ग आहेत, दुसरा नाही. त्याच्यामध्ये VJ अ त्याला 3 मार्क, 3 गुण आहेत, म्हणजे 3% आहेत. VJNT बी त्याला 3.5% आहेत, VJNT C त्याला 2.5% आहेत आणि VJNT ड त्याला 2% आहेत. अशा प्रकारचे मार्क दिले. म्हणजे यांनी एवढं मोठं वाढून घेतलं ते म्हणजेच 1960 पासून 67 पासून तर आजपर्यंत, त्याच्यापेक्षा जाऊ द्या म्हणण्यापेक्षा 1994 पासून तर आत्तापर्यंत तुम्ही आमचं एक्स्ट्राचं 3% आरक्षण का खाता? कसं घेता? 50%चा स्लॅब तुमचं कंप्लीट होत नाही. एक तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, ज्यावेळेस राष्ट्रीय काही लोकसंख्येच्या जनगणना झाली, त्याच्या माझ्याकडे माझ्या मोबाईलमध्ये सगळं त्याचं डाटा आहे. 32.5च्या पुढं कधी यांची लोकसंख्या दाखवलेली नाही. ओबीसीची लोकसंख्या एकदा 36.36 दाखवले. भाटी आयोग असेल, सराफ आयोग असेल, शुक्रे आयोग, आता गायकवाड आयोग असेल, यांनी सुद्धा यांची 36% पुढे दाखवले. त्याच्यामध्ये सुद्धा मुस्लिम ओबीसी आहेत बरं का, हिंदू ओबीसी वेगळे, मुस्लिम ओबीसी वेगळे, जरा याच्यात लक्षात घ्या.
बरोबर आहे.
ते मुस्लिम ओबीसी 5% जर काढले तर यांची 29.5च तयार होते. तरी सुद्धा आपण 32%ला आरक्षण 27% देतो. तुम्ही काय म्हणता आम्हाला? आमच्यात ओव्हरलॅप करता, आमच्यावर कुरघोडी करता. आम्ही कोणावर कुरघोडी करत नाही. आणि आदरणीय जरांगे पाटील जे मागतात ते बरोबर आहे, कारण आम्ही स्वातंत्र्यपूर्वीपासून तर आतापर्यंत कायमस्वरूपी कुणबीमध्ये आहोत. आमच्या सगळ्या नोंदी कुणबी आहेत, सगळ्या लोकसंख्या जनगणना ज्यावेळेस झाली ती कुणबीमध्ये झालेली आहे. प्रत्येक तालुका, प्रत्येक गाव, मराठवाड्यातल्या गावगावाची मी तुमच्याकडे लोकसंख्या देईल, ते पण कुठले? Nizam gazette, Hyderabad gazette, Aurangabad gazette आणि ब्रिटिश गॅजेट 1881चं, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला दाखवून देईल की मी आमची कायमस्वरूपी जी लोकसंख्या मोजल्या गेली, जनगणना केल्या गेली, खाणेसमोर केल्या गेली, ती फक्त कुणबी म्हणून.
मराठा आरक्षणासाठी आपण बघितलं तर गेल्या अनेक वर्षांपासून आंदोलन होतात. सगळ्यात मोठं आंदोलन हे आहे. यापूर्वी आंदोलन होत असताना त्याला इतका विरोध होत नव्हता, मात्र अलीकडच्या काळात बघितलं तर प्रचंड टोकाचा विरोध होतोय. आणि आता तर हे जे अत्यंत महत्त्वाच्या टप्प्याचं जे महत्त्वाचं आंदोलन म्हणून ज्याच्याकडे बघितलं जात आहे याला देखील प्रचंड विरोध होत आहे. स्वतः मराठा समाजाचे जे कोण आहेत तथाकथित दलाल हे देखील याला विरोध करत आहेत. बाकीचे तर विरोध करतायत ओबीसी, तसं जर बघायला गेलं तर हाके जरी बोलत असतील तरी धनगर समाज हा मराठा समाजासोबतच एक लहान भाऊ म्हणून खरं तर उभा आहे या आंदोलनात. बाकीचे इतर वंजारी समाज देखील जरांगे पाटलाच्या पाठीशी आहे, 1-2% वगैरे किंवा म्हणता येतील किंवा ते विरोधात आहे. असं सगळं होत असताना देखील विरोध होत असताना आरक्षणाच्या अनुषंगाने काय पदरात पडेल? खरंच आरक्षण मिळणार आहे का, की सरकार परत पुन्हा भूलतापा देऊन पुन्हा परत पाठवेल? कसं बघताय तुम्ही एकंदरीत त्याच्याकडे?
एक तर सांगू का, सरकार पुरस्कृत असताना लोक आपल्याला विरोध करतायत. जे खरे अभ्यासू लोक आहेत, खरे लोक आहेत ना, जे खरे ओबीसी मधले लोक आहेत आमच्याकडं. आता कालची मजा सांगतो तुम्हाला. काल हे जे कोण हाके कोण आला होता म्हणे गेवराईला, पण ते आल्यानंतर ते जेव्हा गाडीवर उभा राहिला, दांडके बिंडके घेऊन उभा राहिला, मोठ्या आरामात लोकांना काठ्या दाखवल्या गाडीवर उभा रोडवर.
त्यांना विरोध करायला कोण होतं तिथं राजाभाऊ? सगळे ओबीसीचे लोक होते. विजय पंडित ते आमदार असेल, त्यांचं कोण असेल आम्हाला काही घेणं देणं नाही. आमचा मराठ्यांचा कोणीही माणूस तिथे नव्हता. एकमेकांनी एकमेकाला विरोध केला. म्हणजे त्याचा अर्थ काय होतो, अनेक ओबीसी, 90% ओबीसी आमच्याबरोबर आहेत. ते वंजारी असतील, धनगर असतील, अमुक असतील, तमुक असतील, सगळे आमच्याबरोबर आहेत. कारण आत्तापर्यंत प्रत्येक माणसाने आम्हाला मदत केलेली आहे. जेव्हा जेव्हा आम्ही आंदोलनं केली, जेव्हा जेव्हा आम्ही रस्त्यावर गाडी घेऊन चाललो, तेव्हा तेव्हा ज्या घराबरोबर आम्ही उभं राहिलो त्या घरच्याने आम्हाला पाणी आणून दिले, त्याने आम्हाला भाकरी आणून दिलेत, त्याने आमच्या गाडीसाठी मदत केलेली आहे. त्याने आज कधीच विचारलं नाही की तुम्ही मराठा येतो, तुम्ही कुठं चाललेत. आणि त्या घरावाल्याला सुद्धा आम्ही विचारलं नाही कधी, आणि त्यांनी सुद्धा जात विचारलेली नाही. इतकं आम्हाला जपवलेलं आहे. मुंबईला सुद्धा वाशीपर्यंत गेलो होतो, आम्हाला प्रत्येक जाती धर्मातल्या माणसांनी त्या ठिकाणी मदत केली. कारण छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवरायांचे आम्ही पाईक आहोत. आम्ही कधीही कोणाचंही वाईट करण्याचा प्रयत्न करत नाहीत, कारण आम्हाला 400 वर्षाची ही परंपरा आहे. आम्ही जसं क्षत्रिय म्हणून संरक्षण करू शकतो, तसंच तुम्ही आम्ही खाली मदत हे कामही करू शकतो. अरे जे डबेवाले आमच्या डोक्यावर सुद्धा ओझ आहे, आमच्या खांद्यावर सुद्धा ओझ आहे, आमच्या पाठीमागं आमची बैलं आहेत. आम्ही कुणबीक करणारे माणसं आहोत. आणि या समाजामध्ये तुमच्या माहिती सांगतो राजाभाऊ, सगळे जेवढे ओबीसी आहेत त्यांना कुणबीच म्हणतात. कुणबीच. तू धनगर असेल, वंजारी असेल, बंजारा असेल, लांबा दांड्यावरचा असेल, कोणी असो, लोहार, सुतार, कसार, हे सगळे जमिनीवर कुणबी करणाऱ्या, जमिनीच्या दृष्टिकोनातून आपला उदरनिर्वाह करणारे माणसं आहेत. कोणी शेळ्या मेंढ्या पाळत असेल, कोणी जनावरं पाळत असेल, कोणी नांगर धरीत असेल किंवा शेतमजूर काम करत असेल, म्हणून हे सगळे कुणबी आहेत. त्याच्यातच आम्ही सुद्धा कुणबी आहोत.
नक्कीच. आता जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली अखंड मराठा समाज हा मुंबईच्या दिशेने निघण्यासाठी अवघे काही तास उरलेले आहेत. खूप मोठ्या प्रमाणामध्ये ठिकठिकाणी तयारी केली जात आहे. ज्या गावगाड्यामध्ये मराठा समाज कुठल्याही समाजाचा जरी कुठला जरी कार्यक्रम असेल तर सढळ हाताने मदत करण्यासाठी पुढे येतो. तसंच आता मराठा समाज आरक्षणाच्या या लढाईमध्ये मुंबईच्या दिशेने निघणार आहे, म्हणून गावगाड्यातला 18 पगड जातीचा जो बांधव आहे तो कुठंतरी मराठा समाजाला मदत करण्यासाठी देखील आता पुढे येत आहे. ठिकठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने नाश्त्याची सोय असेल, चहाची सोय असेल, जेवणाची सोय असेल, पिण्याच्या पाण्याची सोय असेल, याच्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी नियोजन केलं जात आहे. मात्र सगळं हे होत असताना प्रश्न हाच शिल्लक उरतो की मराठा समाजाच्या पदरात सगळ्यात मोठा लढा, अंतिम लढा आणि सगळ्यात महत्त्वाचं शेवटचं आंदोलन ज्याला म्हटलं जात आहे, या आंदोलनाच्या निमित्ताने मराठा समाजाच्या पदरात नेमकं आरक्षण किती आणि कसं पडणार आहे हाच प्रश्न आहे. आणि त्याचं उत्तर येत्या 2 ते 3 दिवसामध्येच आपल्याला बघायला ऐकायला मिळणार आहे. आपण सत्ताकारांसोबत एकूणच या विषयाच्या अनुषंगाने सविस्तर अशी चर्चा केली, त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद.
धन्यवाद, आपलंही धन्यवाद.